माझे नाव अक्षरा सुनील सातपुते. मी इयत्ता 9वीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव भैरवनाथ विद्यालय, भिगवण स्टेशन. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे संस्कार काळाची गरज. रामचंद्र प्रभूच्या लेखणीतून राजहंसाप्रमाणे न्यायदान करणारे येथे उपस्थित सर्व मान्यवर, शब्दाचे देणकरी आणि मानाचे वारकरी असलेल्या येथे उपस्थित सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना या अक्षरा सुनील सातपुतेचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तेज स्पर्शाने दूर होई अंधार, तेज स्पर्शाने दूर होई अंधार, जसा मुळांना वृक्ष असे आधार. मला घडवी संस्कार, मला घडवी संस्कार. संस्कार म्हणजे गुणांचा गुणाकार आणि दोषांचा भागाकार. काय बोलावे हे ज्ञान ठरवते, कसे बोलावे हा दृष्टिकोन ठरवतो, परंतु एखादी गोष्ट बोलावी की नाही हे आपले संस्कार ठरवतात. तर संस्कार म्हणजे काय? तर संस्कार म्हणजे शिस्त. आजच्या या आधुनिक युगात योग्य संस्काराची उणीव जाणवत आहे. यामुळे आज भावापेक्षा भोगाला, धर्मापेक्षा धनाला आणि स्नेहापेक्षा स्वार्थालाच महत्त्व दिलं जात आहे. म्हणून मी तुम्हाला एक प्रसंग सांगू इच्छित आहे. दांडा नसलेला कप म्हणजे मुडा कप. एका आईने आपल्या मुलाला बोलावले व म्हणाली, जा रे, आजोबांना चहा नेऊन दे. यावर मुलगा आला व कप पकडण्यासाठी दांडा शोधू लागला, पण त्या कपाला दांडाच नव्हता. यावर मुलाने आईला विचारले, अगं आई, या कपाला तर दांडाच नाही, मग अशा या मुड्या कपात तू आजोबांना चहा का देतेस? ते चहा कसे पिणार? यावर आई म्हणाली, अरे बाळा, आजोबा आता म्हातारे झालेत, मग त्यांचे हात थरथर कापतात, मग त्यांच्या हातातून तो कप पडतो आणि तो कप मुडा कप होतो. यामुळे आपल्या घरातील सगळे चांगले कप मुडे कप करायचेत का? नाही ना. यामुळे मी तो कप बाजूला ठेवला आहे. यावर मुलगा चहा द्यायला निघाला, पण जाता जाता दोन शब्द बोलून गेला, आई तुझं खरंय, हा कप तू जपून ठेव, कारण की तू ज्यावेळी म्हातारी होशील ना त्यावेळेला तुझे पण हात थरथर कापतील. त्यावेळेला मी आपल्या घरातील चांगले कप तुटू नाही देणार, तुला देखील याच कपात चहा देईल. म्हणूनच तर असं म्हणावंच वाटतं, जे पेराल तेच उगवेल. जर ज्या घरात असे संस्कार दिले जातील त्या घरात प्रेम, माणुसकी, जिव्हाळा कधीच फुलणार नाही. माणसाचे आयुष्य हे एखाद्या चित्रासारखे असते. मनासारखे रंग भरले की ते फुलासारखे फुलते. मनुष्य इतरांपेक्षा वेगळे जर बनायचे असेल ना तर चेहऱ्याने नाही तर संस्काराने आणि विचाराने बना. कारण माणसाचे चेहरे कधी ना कधी प्रत्येकाची साथ सोडतातच, पण माणसाचे विचार आणि त्यांचे संस्कार कधीच साथ सोडणार नाहीत. काही माणसांचे आयुष्य हे संस्काराने घडते, तर काही मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य खर्च करतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळात वर्तमान गमावतो व वर्तमानातही जगत नाही. तो असा जगतो की तो कधीच मरणार नाही आणि असा मरतो की तो कधीच जगला नाही. शेवटी जाता जाता एकच म्हणेल, एवढ्याशा आयुष्यात खूप काही हवं असतं, पण जे हवं असतं तेच मिळत नसतं. ते मिळालं तरी खूप काही कमी असतं, कारण चांदण्यांनी भरून सुद्धा आपलं आभाळ मात्र रिकामं असतं. माणसाने क्षुल्लक दुःख व्यक्त होऊन न बसता आंधळ्याचा डोळा व्हावं, लंगड्याचा पाय व्हावं आणि अनाथांचा पालक सुद्धा व्हावं. दुसऱ्याला आनंद द्यावा व दुसऱ्यासाठी जगावं, जगावं आणि जगू द्यावं. जगता जगता जीवनाकडे पाहावं, जाणेल तेवढे जाणावं, जाणीवतेचे गाणे गुणगुणत पुढे चालावं. माणसाकडे आचारशक्ती आहे, विचारशक्ती आहे, सद्बुद्धी आहे. एखाद्या आजाराप्रमाणे जीवनामध्ये प्रवेश करणाऱ्या खोटारडेपणाला निपटून सोपे व सरळ जगण्याचा प्रयत्न केला तर सत्यम शिवम सुंदरम हे जीवन ब्रह्माचं रूप आपण सतत अनुभवत राहू शकतो. माणूस राग जितक्या सहजपणे व्यक्त करतो तितक्या सहजपणे प्रेमही व्यक्त करू शकला असता तर या जगण्याला किती मजा आली असती. कारण माणसाच्या निम्म्या समस्या ह्या व्यक्त केलेल्या रागामुळे आणि कधीच व्यक्त न केलेल्या प्रेमामुळे वाढतात. निर्णय चुकतात आयुष्यातले, आयुष्य चुकत जातं. प्रश्न कधी कधी कळत नाही, उत्तर मात्र चुकत जातं. दाखवणाऱ्याला वाट माहीत नसते, चालणाऱ्याचे चेक ध्येय मात्र हरपून जाते. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळेल. माणूस खऱ्या अर्थाने माणूस केव्हा बनेल? तर असे मित्र बनवा जे कधीच साथ सोडणार नाही. असे प्रेम करा ज्यात स्वार्थ असणार नाही. असे हृदय बनवा ज्याला तडा जाणार नाही आणि असे हास्य करा ज्यात रहस्य असणार नाही. असा स्पर्श करा ज्याने जखम होणार नाही आणि असे लोक बनवा जे वेळेला तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनून राहतील. कारण सावली कधी साथ सोडत नाही आणि आरसा कधी खोटं बोलत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.